माझी आपल्याला अशी एक सूचना आहे आणि विनंती आहे की जे आले नाहीत त्यांना खिशात फोन घाला आणि त्यांना फोन करा, कारण तुमची मानवंदना ही आपली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देशाचे रेल्वे मंत्री यांच्याकडे तुमची मानव देशाला लढा.
त्याच्या पाठीमागचं घे, त्याच्या पाठीमाग.
31 जुलै 2000च्या दृष्टीनं तर आपले माजी सैनिक यांनाही माझी विनंती आहे की आपल्या बॅरिगेट थोडं बाजूला काढून घ्या, त्यांच्या गाड्यांमध्ये जाऊ द्या. आपल्या थोड्या खुर्च्या बाजूला काढून घ्या आणि त्यांच्या दोन्ही गाड्यांमध्ये पार्क होऊ द्या. आणि प्रशासनाला विनंती की आपल्या गाड्या लांब पलीकडे लावा. आणि आमची तुम्हाला आम्ही अश्युरन्स देतो की आमचं आंदोलन अतिशय शांततेत पार पडणार आहे. एखाद्याला चक्कर वगैरे आली तर आपण त्याला अँब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, डॉक्टर्सची व्यवस्था केलेली आहे. तर लगेच एखादा आंदोलक झाला तर त्या ठिकाणी अँब्युलन्स म्हणून त्याला त्याच्यात बसवून जात असताना आपल्याला लगेच त्यांना जागा रिकामी करून द्यायची आहे.
मी एक घोषणा देतो, वंदे सर्वांना मी घोषणा देतोय, सर्वांना एक छोट्या आवाजात म्हणायचंय, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
आता मुरुडकर, कुंपवाडीकर या परिसरातील नागरिक यांना विनंती की थोडं आपण मागे थांबायचं, थोडं मागे सरका सगळ्यांनी. मागे शेडमध्ये बसलेले विनंती आहे की थोडं आपण बाहेर यायचं, बाहेर या सगळं.
प्रशासनाने आम्हाला मदत करायची आहे, कारण का तुम्ही पण आंदोलकाला शिस्तीमध्ये थांबायचं नम्र विनंती आहे.
थोडं बाजूला हटावं लागणार आहे.
या ठिकाणच्या सर्व गाड्या पार्किंग हे बाहेर काढा, हे पण गाडी साईडला घ्या.
आपण जर मनाने नाही गेला तर मग मला
अमर बापू मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी आलेल्या आंदोलकांसाठी चहाची व्यवस्था केलेली आहे. तरी चहा घेत असताना साईडला यायचं, चहा घेऊन पिऊन आपण तो ग्लास डस्टबिन मध्ये टाकायचा आहे. सहकार्य करायचंय, सर्वांनी सहकार्याची भूमिका ठेवायची. या ठिकाणी आपल्या हक्काचा थांबा मिळण्यासाठी आपण सर्व आंदोलक या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वांना
फोन केला तर ठिकाणी हजार माणसं वाटतात. सर्वांनी फोन करा लवकरात लवकर, गावात थांबलेले सर्वांनी.
11. हा, आणि ज्या गाडी ते 11:30.
आपल्याला सर्वांना घोषणा द्यायच्या, सर्वांना घोषणा द्यायच्या. सुरुवातीला आपल्या स्वातंत्र्य लढ्यात गाजलेल्या काही घोषणा आपण देऊ, त्याच्यानंतर रेल्वेच्या संदर्भातल्या काही घोषणा देऊ. वंदे वंदे भारत माता की. भारत थांबा, मुरुडला रेल्वे थांबा. वंदे वंदे.
आपल्याला रेल्वे झोन मध्ये, रेड झोन मध्ये टाकण्यात आलं. मित्रांनो, स्वतः काकासाहेबांना किती दुःख झालं असेल विचार करा घात झाल्यानंतर. आणि त्यांनी स्वतः त्या वयामध्ये, म्हणजे मला वाटतं त्यावेळेस काकासाहेब 80 वर्षाचे असतील, 80 वर्षामध्ये काकासाहेबांनी लढा उभा केला 2011 मध्ये. आणि काकासाहेब हे जे आज आपण आंदोलन करतोय तसंच आंदोलन 2011 मध्ये केलं. 2011 मधल्या आंदोलनानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट फार लांब आहे, काकासाहेबांची ओळख पूर्ण महाराष्ट्रात आहे, पण सेंट्रल गव्हर्नमेंट आणि रेल्वेचे प्रोटोकॉल फार खराब असल्यामुळे ते आपल्या गावापर्यंत पोहोचू शकलं नाही. आणि त्यानंतर हे आंदोलन चालू राहिलं. 2016 मध्ये ग्रामपंचायत, त्यावेळेस दादा होते, दादांनी त्यावेळेस एक आंदोलन केलं पंचक्रोशीमध्ये सर्व ग्रामपंचायतच्या सह्या घेऊन. ते 2016 मधलं आंदोलन तीव्र झालं. त्यानंतर 2017 मध्ये आपल्या बापूंनी ते आंदोलन अजून तीव्र केलं आणि अभिमन्यू पवार त्यावेळेसचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून त्यावेळेसचे रेल्वे मिनिस्टर श्री पियुषजी गोयल सर यांच्या शिफारशीहून त्यावेळेस धावणारी जलद गतीची ट्रेन म्हणजे आपली जिव्हाळ्याची लातूर मुंबई ट्रेन त्यावेळेस थांबली. आणि त्यानंतर दुर्दैवानं पूर्ण जगावर कोविड आलं. 6 महिने झाले होते त्या गाडीला. 6 महिने झाल्यानंतर दुर्दैवानं कोविड आलं आणि कोविडच्या नंतर आपल्या स्टेशनच्या सर्व गाड्या काही रेल्वेच्या नियमाच्या प्रोटोकॉलच्या नंतर सर्व गाड्या बंद झाल्या. आणि गाड्या बंद झाल्यानंतर परत आपलं उग्र आंदोलन चालू झालं. 21 मध्ये आंदोलन तीव्र केलं, परत बापूंनी ते आंदोलन तीव्र केलं. 23 मध्ये आंदोलन परत तीव्र झालं. 23 मधल्या आंदोलनाच्या टायमाला लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी त्यावेळेस फार प्रयत्न केल्यानंतर आपल्याला ऍक्च्युअली आपलं जे आहे रेल्वे स्टेशन काही काही कारस्थानामुळे डी दर्जाचं झालं होतं आणि ह्या डी दर्जाच्या रेल्वे स्थानकावर कुठलीच रेल्वे नियमानं थांबत नाही असा नियम रेल्वेचा प्रोटोकॉल आहे. त्या प्रोटोकॉलला तोडत 2023च्या लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी आपल्याला आपल्या हक्काच्या ज्या 50-100 वर्षापासून ज्या रेल्वे धावत होत्या ती परळी मिरज आणि निजामाबाद पंढरपूर ह्या आपल्या वारकरीच्या आपल्या पंढरपूरला जाणाऱ्या आपल्या महत्वाच्या रेल्वे परत 23 ला चालू झाल्या. 23 ला आपला संघर्ष चालू राहिला. 23च्या नंतरही आपल्या वाऱ्या पंढरपूरच्या तर कमी झाल्या, परंतु सोलापूरच्या डीआरएम ऑफिसच्या जास्त झाल्या. डीआरएम ऑफिसला वाऱ्या केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की जे काही आपल्या बरोबर घडलं आहे किंवा जे काही चुकतं आहे त्याचं सगळं गमक जे होतं ते DRM सोलापूरकडे होतं. वरून आपल्याला मिनिस्ट्रीनं, मुख्यमंत्री साहेबांना, रेल्वे मिनिस्टरनं आपल्याला जी रेल्वे दिली ती एवढी जलद गतीची रेल्वे असताना साधं इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण प्लॅटफॉर्म म्हणू ते प्लॅटफॉर्म डेव्हलप करण्याचा आणि काहीच प्रयत्न केला नाही. आता आपलं प्लॅटफॉर्म फक्त 100 मीटरचा आहे आणि मिडल लेवलचा आहे. हे प्लॅटफॉर्म नियमाने त्यांनी त्यावेळेस उचलून 2.5 फूट उचलायला पाहिजे होतं आणि 370 मीटरचं करायला पाहिजे होतं, पण असं काहीच केलं नाही. आपल्या इथं साधं बाथरूम सुद्धा दिलं नाही. आणि DRM ऑफिसच्या या चुका लक्षात आल्यानंतर आपण त्यानंतर अजून त्यामध्ये खोल अभ्यास केला. अभ्यास केल्यावर अजून कळालं की आपल्यापर्यंत आतापर्यंत वर GM लेवलला म्हणा किंवा रेल्वे मिनिस्ट्रीकडे DRMS कडून कुठलाही आपल्या मुरुड स्थानकासाठी प्रपोजल गेलं नाही. ही 2025 ची गोष्ट सांगतोय मित्रांनो. आणि असं निष्क्रिय DRM office Solapur यांच्यामुळे आपला घात झाला. आणि हे आता का आहे, कशामुळे आहे ते आपल्याला सांगण्यात काही अर्थ नाही. पण होऊ शकतं की सोलापूरच्या जवळ नाही येत आपण जवळपास 110-120 किलोमीटर लांब आहोत आणि आपला आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, किंवा तिथले जे कोणी असतील, जे अधिकारी DRM लेवलचे असतील, त्यांच्या नेमकं आपल्याला काही मिळणार आणि त्याच वेळेस त्यांच्या बदल्या झाल्या असतील. पण ह्या सगळ्या गोष्टीच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपलं दुर्भाग्य की आपल्याला आपलं रेल्वे स्टेशन चोरीला गेलं, आपलं स्टेशन चोरीला गेलं आणि आपला जो सगळ्यात महत्वाचा हक्क होता, जे आपल्याला सगळं मिळणार होतं, ते मागच्या 15 वर्षापासून आपण त्या हक्कापासून वंचित आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस ही सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, DRMच्या चक्रा वाढल्या, त्यानंतर असं लक्षात आलं की आता आंदोलनाशिवाय दुसरा काही पर्याय नाही आणि आंदोलन लहान नाही तर आपल्याला मोठं आंदोलन करावं लागेल. आता एका पक्षाचं नाही तर आपल्याला मुरुडकरांचं सर्वपक्षीय आंदोलन करावं लागेल. मग ह्यासाठी विचार विनिमय झाला, सगळ्या मित्र कंपनीशी बोलण्यात आलं माझ्याकडून आणि त्याच्यानंतर मी पहिल्यांदा आवाज दिला आपले एक्स मिलिटरीमन आणि मी टेका साहेबांना म्हणलं, सर आता तुम्हाला गावाला तुमची गरज आहे, आता तुम्ही ह्या आंदोलनासाठी आपल्या रेल्वेसाठी यावं लागेल. त्यांनी मला सांगितलं की मी अर्ध्या तासात माझ्या सहकाऱ्यांना विचारतो आणि मी तुम्हाला लगेच सांगतो. अर्ध्या तासात मला फोन आला, अर्ध्या तासात सांगितलं की आम्ही सुसज्ज आणि आम्ही जवळपास 80 जण मुरुडमधील एक्स मिलिटरीमन आहोत आणि आम्ही महिला बी काही आहेत त्याच्यामध्ये, हे सर्वजण आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यानंतर मी माझे गुरुवर्य ज्यांनी माझ्या आयुष्याला घडण दिली, घडण दिली, असे माझे गुरुवर्य रोहिले सर, मुंडे सर यांना मी फोन केला. सर आता आपल्याला गावाला गरज आहे, आता आपल्याला एक आंदोलन उभा करावं लागेल आपल्या गावासाठी, रेल्वेसाठी. आणि सरांनी म्हणजे एका मिनिटामध्ये सरांनी सांगितलं मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही फक्त आपल्याला काय प्लॅन करायचं सांगा. सर 2 तासामध्ये हॉस्पिटलमध्ये होते आणि तिथून हा प्रवास चालू झाला. आपली लोकसंख्या आणि आपला आवाज त्यानंतर 5च्या नंतर थोडीशी निराशा झाल्यानंतर महेशने व्हिडिओ बनवला. महेशने व्हिडिओ बनवल्यानंतर गाव जागा झालं आणि बघता बघता फोन यायला लागले. सर्व पंचक्रोशीतून सरपंच, उपसरपंच जे कुणी असतील त्यांचे फोन यायला लागले की आम्ही बरोबर आहोत. लेटर यायला लागले. गावातील सर्व वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळे समाज, सगळे घटक एक व्हायला लागले आणि तो आवाज बुलंद व्हायला लागला. आवाज बुलंद होत असताना हे रेल्वे प्रशासन अतिशय स्ट्रॉंग असताना ह्यांचे बरेच जे जाळं असतं, त्यांचं खुफिया एजन्सी असती, ते गावात फिरत होते आणि गावात फिरत असताना त्यांच्या लक्षात आलं की ही आता गाव पेटलेलं आहे. सर्व गावात एकच चर्चा आहे की आपल्या रेल्वेची, आपल्या हक्काची, आपल्या हक्काचं स्टेशन, आपल्या हक्काची रेल्वे जी चोरीला गेलेली आहे ती आपल्याला मिळवायची आहे आणि 15 ऑगस्टला आपल्याला मिळवायची आहे. ह्याचा जी काही रिपोर्ट वरच्या लेवलला गेला, वरच्या लेवलला गेल्यानंतर कलेक्टर मॅडम कडून मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि ते निवेदनच्या हिशोबानं आपल्या कृती समितीला 2 जणांना तिथं बोलवण्यात आलं, आपलं निवेदन घेण्यासाठी आले. मुख्यमंत्री साहेबांना त्या ठिकाणी आश्वासन दिलं. कलेक्टर मॅडम, उप जिल्हाधिकारी टकले मॅडम यांनी स्वतः त्या ठिकाणी ब्रीफ केलं आपल्या मुख्यमंत्री साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं की मी ह्यासाठी तुरंत मी प्रयत्न करेल, जे करता येईल ते करेल. जरी मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असलो, माझ्या अधिकारात नसलं तरी हे रेल्वे मिनिस्टरला आपण आपला निरोप लवकरात लवकर पोहोचवण्यात येईल. वेळ फार कमी होता. आपल्या मागण्या होत्या फार फार आवाजावी मागण्या नव्हत्या. आपली पहिली मागणी होती की आपलं जे चोरीला गेलेलं रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनची 10 दिवसामध्ये श्वेतपत्रिका निघावी. आपलं रेल्वे स्टेशन का चोरीला गेलं, कुठे गेलं ते आम्हाला लोकांना, जनतेला कळू द्यावं. पण तसा DRM office कडून 10 दिवसामध्ये काही निरोप आला नाही. पण तरी सुद्धा ही जी आपली जनभावना होती, ही जनभावना ची नोटीस झाल्यानंतर DRM office मधून स्वतः DRM साहेब ह्या आपल्या रेल्वे स्टेशनला आले, भेट द्यायला आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरच 2 रेल्वे ज्या आपल्या सगळ्यांच्या महत्वाच्या आहेत, ज्याच्यामध्ये आपली मुंबई आणि आपली हरंगुळ, ज्या आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपले जे मोलमजूर विस्थापित होऊन आज पुण्यामध्ये काम करत आहेत त्यांच्यासाठी जे इकॉनॉमिकली फार महत्वाचं आहे, त्या म्हणलो त्यांच्याबद्दल पॉझिटिव्ह तर ते कमी पडेल. मित्रांनो, त्यांनी आपल्याला मनातून साथ दिली. ते एक आपल्यासारख्या एक लहान गावातून एक एवढ्या मोठ्या पदाला गेलेले आहेत, आज IPS लेवलचे माणसं. त्यांनी आपल्याला ज्यावेळेस आम्ही मिटिंगला गेलो होतो त्यावेळेस 1.5 तास आम्हाला सगळ्यांना बसून पूर्ण आपली माहिती दिली, आपण काय करू शकतो त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर सुद्धा काल एवढ्या एवढ्या सगळा आक्रोश गावात असताना सुद्धा हिमतीने आपल्याकडे गावात आले, गावात भेट दिली. गावाला भेट दिल्यानंतर त्यांनी ते लेटर दिलं आपल्याला, ज्या लेटरमध्ये आपल्याला त्यांनी दाखवलं की आम्ही आमच्याकडून DRM office कडून जी पहिली पायरी असते आपल्या रेल्वेला थांबवण्यासाठी, ज्याला आपण ऑपरेशनल ज्या ज्या पॉसिबिलिटी असते, जे ऑपरेशन म्हणजे गाडी इथं थांबू शकते असं लेटर त्यांनी आपल्याला दाखवलं. नियमानं ते लेटर दाखवता सुद्धा येत नसतं. अशा आपल्या दोन गाड्या हरंगुळ आणि मुंबई आपल्याला मिळाल्या आहेत. DRM office कडून ते प्रपोजल वर GM साहेबाकडे गेलेलं आहे. आता आपली ताकद, आता आपल्याला इथं थांबायचं नाहीये. आपल्यासाठी आता जी आपल्यासाठी सगळ्यात मोठी अडचण होती, जी सोलापूरचं DRM office, झोपलेलं DRM office, पण काही कर्तव्यदक्ष तिथं जे अधिकारी आलेले आहेत, मग ते DRM sir असतील किंवा आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र श्री योगेश पाटील सर असतील, यांनी जे आता आपल्याला पाठपुरावा करण्यासाठी सगळं प्रयत्न करत आहेत. आपल्या वरच्या लेवलला ह्या ठिकाणून असतं GM level जे मुंबईला असतं आणि त्याच्या ठिकाणी वरून असतं दिल्लीला रेल्वे बोर्ड, आणि रेल्वे बोर्डची कुठली साईन झाल्याशिवाय कुठली गाडी महाराष्ट्रात काय भारतामध्ये कुठेच थांबू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला पुढचं पाऊल उचलायचं आहे. पुढचं पाऊल म्हणजे काय? पुढचं पाऊल हे आहे की आता आपण त्यांना सांगितलंय काल की आतापर्यंत काल त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आधी रेल्वे रोको करणार होतो. आपली जी हक्काची हरंगुळची गाडी आहे जी चोरीला गेली होती ती आपण थांबवणार होतो आणि त्याच्यासमोर आपण आपले ध्वजावंदन करणार होतो. परंतु त्यांनी आपल्याला ते लेटर दिल्यामुळे आपण ज्या आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या आपण अनुयायी असल्यामुळे आपण हे आंदोलन आता अहिंसेनं त्यांच्या मार्गावर चालायचं ठरवलं आणि आपण आज प्रतिकात्मक आपण आज झेंडावंदन करत आहोत. आता पण तरी सुद्धा आपल्याला इथं थांबायचं नाहीये. आपल्याला आपल्या हक्काच्या दोन गाड्या नाहीत, आपल्या 19 गाड्या आहेत आणि आपलं वैभवशाली रेल्वे स्टेशन जे आपल्याला बी दर्जाचं पाहिजे, बी दर्जाच्या रेल्वे स्टेशनसाठी काल आपल्या मुरुडचं वैभव स्वतः योगेश पाटील सरांनी पाहिलं, त्यांनी आपल्या गावाचं पोटेन्शियल पाहिलं. एवढं मोठं गाव, त्यांनी असं विचारलं की 60,000 लोकसंख्या, नाही सर म्हणलं 60,000 नाही, ही लोकसंख्या 2011 मधली 60,000 आहे. आत्ताच्या आजच्या तारखेमध्ये ह्या गावाचं पोटेन्शियल 1 लाख पेक्षा आहे आणि हे कुठल्याही तालुक्यापेक्षा तर मोठंच आहे. पण पंचक्रोशीचा जर हिशोब घातला तर आपलं गाव हे कुठल्या जिल्ह्यापेक्षा कमी नाही आहे. एवढं पोटेन्शियल त्या गावाचं, या अशा गावाचं वैभव पाहिल्यानंतर त्यांनी सूचना दिल्या. त्यांनी तिथून मीटिंग झाल्यानंतर इथं रेल्वे स्टेशन मध्ये आले. रेल्वे स्टेशन मध्ये त्यांनी सगळ्यांना सूचना दिल्या की मला 10 दिवसाच्या आत इथं सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत, चारी बाजूला तार कंपाऊंड झालं पाहिजे. आणि आतापर्यंत जी श्वेतपत्रिका आपण मागत होतो ती श्वेतपत्रिका काढण्यासाठी आश्वासन देऊन टाकलं. त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना देऊन टाकल्या की ह्या आपल्या रेल्वे स्टेशनचं वैभव का आणि कसं चोरीला गेलं त्याचं पूर्ण डिटेल आपल्याला पाहिजे. ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्वाची आहे. ह्यानंतरही पुढे त्यांनी अजून एक दुसरं महत्वाचं आश्वासन दिलं जे फार महत्वाचं आहे आपल्याला, आणि ते आहे आपलं बी दर्जाचं रेल्वे स्टेशन.
आपल्या बी दर्जाचा रेल्वे स्टेशनसाठी जो निधी लागणार आहे तो कमीत कमी 40 कोटीपेक्षा जास्त लागणार आहे आणि लवकरच लवकरच ते बी दर्जाचं रेल्वे स्टेशन होण्यासाठी जे आपल्याला प्रोसिजर करावं लागेल, जे कागद द्यावं लागेल, ते कागद आपल्याला लवकरच मिळेल अशी अपेक्षा मी श्री योगेश पाटील सरांना करतो. अजून एक आपल्यासाठी सगळ्यांना महत्वाची विनंती आहे की आपलं आंदोलन आता एक मुठीत आलं आहे. आपली ताकद, आपल्या लोकशाहीची ताकद आता एक झालेली आहे. आता ह्या ताकदीला तोपर्यंत चालू द्यायचं आहे जोपर्यंत आपल्या हक्काचं पूर्ण 19 गाड्या आणि आपलं वैभवशाली रेल्वे स्टेशन आपल्याला परत मिळणार नाही.
माझी आपल्याला अशी एक सूचना आहे आणि विनंती आहे की जे आले नाहीत त्यांना खिशात फोन घाला आणि त्यांना फोन करा, कारण तुमची मानवंदना ही आपली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देशाचे रेल्वे मंत्री यांच्याकडे तुमची
तयार झालो होतो मग.
चालतंय की.
ए बाकीच्या कोणी मध्ये नका, बाजूला सरका सरका.
सगळ्यांना नमस्कार. तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की मागच्या जवळपास एक वर्षापासनं जेव्हापासनं मी खासदार झालो तेव्हापासनं सातत्यानं तुमच्या रेल्वे प्रश्नावर मी बोलत आहे. प्रत्येक मीटिंगमध्ये प्रत्येक ठिकाणी मागणी करून सुद्धा सरकारकडनं किंवा रेल्वे खात्याकडनं पाहिजे तसा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आपल्याला मिळत नव्हता. आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की ह्या माध्यमातून एवढा मोठा जनसमुदाय तुम्ही एकत्र केलात आणि एक मोठा तुमची शक्ती रेल्वे प्रशासनाला दाखवून दिली, याबद्दल तुम्हा सगळ्याचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. या न्याय मागणीसाठी आपल्या लोकशाहीमध्ये अशाच पद्धतीच्या रेट्याची गरज आहे, अशाच पद्धतीच्या लोक आंदोलनाची गरज आहे. आणि मला गॅरंटी आहे की सरकार आपल्या जनरेट्यापुढं नक्की झुकेल आणि जनतेची जी मागणी आहे ती नक्की मान्य करेल. आणि त्यासाठी मी तुमच्यासोबत सदैव 24 तास तुमच्यासोबत कुठेही यायला, कुठेही बोलायला, कुठेही मागणी करायला तयार आहे. एवढंच या निमित्तानं मी तुम्हा सगळ्यांना आश्वासन करून माझ्या परीनं मी प्रत्येक वेळी सातत्यानं प्रत्येक मीटिंगमध्ये असेल, प्रत्येक वेळी रेल्वे मंत्र्याच्या भेटीमध्ये असेल, लोकसभेमध्ये जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी असेल, ह्या प्रश्नावर आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि रेल्वे मंत्रालयातील आणि रेल्वे खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुम्ही जेव्हापासनं आंदोलन डिक्लेअर केलं आहे तेव्हापासनं माझी चर्चा चालूच आहे. का इवन काल रात्रीसुद्धा मला DRMC बोलणं झालं होतं माझं, आणि त्यांच्या परीनं आता सगळ्यांचा रेटा बघून ते अलर्ट झालेत असं मला वाटतंय त्यांच्या एकंदरीत बोलण्यातनं, आणि यातनं काहीतरी आपणाला पॉझिटिव्ह आउटकम मिळेल ह्याची मला गॅरंटी आहे. रेल्वे मंत्री जेव्हा जेव्हा चर्चेला आम्ही गेलोय तेव्हा तेव्हा सातत्यानं रेल्वे थांब्याचा विषय सोडून बाकीचं बोला अशा पद्धतीची त्यांची भूमिका राहिलेली आहे, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कारण त्यांचं म्हणणं की जे स्टॉप ह्याच्यामध्ये कोविडच्या काळामध्ये बंद केले गेले ते बंद केलेले स्टॉप देशभरामध्ये चालू करा म्हणून सातत्यानं सगळ्या खासदारांकडनं सगळ्या जनतेकडनं मागणी येत आहे. आणि ज्या पद्धतीनं मागणी समोर येत आहे त्याला रेल्वे मंत्री विचारात घेत नाहीत हे दुर्दैव आहे. त्याच्यामध्ये मान्य आम्हाला हे आहे की काही थांबे समजा त्यांच्यासाठी अडचणीचे असतील, काही थांबे अननेसेसरी मेंटेन करावे लागत असतील, तिथं नागरिक येत नसतील किंवा पॅसेंजर येत नसतील, तिथं कुठला व्यवसाय रेल्वेला मिळत नसेल, असे थांब्याच्या बाबतीमध्ये आपण समजूही शकतो. पण मुरुडसारख्या ठिकाणी अशा पद्धतीचा नियम लागू करणं ही कितपत योग्य आहे हा खरा प्रश्न आहे. आज मुरुडसारख्या ठिकाणी जर तालुका लेवलचं प्लेस असताना सुद्धा त्यामध्ये बाजूबाजूच्या 50-50 गावचा संपर्क असताना सुद्धा अशा ठिकाणी थांबा मिळत नाही, ही मुख्य अडचण आपली सगळ्यांची आहे. आणि ह्यासाठी आपणाला त्यांना वेगळा विचार करायला भाग पाडणं हीच आपल्या आता आपल्या आंदोलनाचा उद्देश राहणार आहे. याच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा जर इतक्या म्हणजे शांततेनं तुम्ही सगळ्यांनी हे आंदोलन पार पाडलं त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. तुमच्या रेल्वे संघर्ष समिती सर्वपक्षीय आहे, सगळ्या पक्षाच्या लोकांनी एकत्रित येऊन ही मागणी केलेली आहे. हे आता रेल्वे प्रशासनाला कळायला उशीर लागणार नाही आणि नक्कीच आता 18 तारखेनंतर मी परत गेल्यानंतर हा प्रश्न मी फोटोसहित रेल्वे मंत्र्यांच्या समोर प्रेझेंट करेन आणि रेल्वे मंत्र्यांना मी विचार करायला परत एकदा विनंती करेन. अधिकाऱ्यांशी तर चर्चा चालूच आहे. ह्या आंदोलनाचे फोटो, तुमचा जनसमुदायाचे फोटो, सगळ्यांचं म्हणणं परत एकदा रेल्वेच्या अधिकाऱ्यासमोर सुद्धा मी मांडणार आहे आणि त्यांच्यामार्फत सुद्धा ते रेल्वे मंत्रालयाकडे जाईलच. पण ह्यांचं सगळं दुसरं म्हणणं असं आहे की हे विषय आमच्या हातात नाही, रेल्वे बोर्डाकडं. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या रेल्वे बोर्डाकडं हा प्रश्न विचारासाठी पाठवण्यात आलेला आहे आणि रेल्वे बोर्डाच्या सुद्धा अधिकाऱ्यांना दिल्लीमध्ये गेल्यानंतर मी प्रत्यक्ष भेटून त्यांना वेगळी विनंती या मुरुडच्या मागणीसाठी मी करेन, एवढंच या निमित्तानं सांगतो. तुमच्या आंदोलनाला परत एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. आज आमचे मित्र संजय शेटे साहेब तुमचे मुरुडवासी आहेत आणि त्यांचं सुद्धा सातत्यानं मागं म्हणजे ससेमिरा ह्या प्रश्नावर माझ्या मागं असतो. दिलीप दादांचाही मला फोन आला होता, सगळ्या संघर्ष समितीतल्या इतर सगळ्यांचाही मला सतत संपर्क आहे आणि रास्त मागणीसाठी जनतेच्या कुठल्याही प्रश्नासाठी मी तुमच्या एनी टाईम सोबत आहे, एवढंच परत एकदा सांगतो आणि आपण दिलेल्या प्रेमाबद्दल परत आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.